नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत फक्त एक चमचा साखर वापरून बनवलेल्या पेस्टने आपण तांब्या पितळेची काळी कुट्ट भांडी कशी साफ करायची ते बघूया. वर्षानुवर्ष जुनी भांडी सुद्धा साफ होतात. देव देखील काळे झाले असतील, त्यावरती काळा थर कुंकाने आणि अष्टगंधाने देव काळे वगैरे थोडेसे दिसतात, काळपट दिसतात, डिझायनिंग त्यामधली काळसर झालेली असते, तर ते पूर्ण स्वच्छ करण्यासाठी या पेस्टचा वापर करू शकतो. आणि तयार केलेली पेस्ट फक्त भांड्यावर लावता क्षणी हा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल. बघू शकता, तांब्याची प्लेट आहे, त्यावर मी ही थोडीशी पेस्ट टाकून हाताने थोडी अशी चोळून घेतली. लगेचच ही तांब्याची प्लेट स्वच्छ पण झालेली आहे. आतून तर प-, पूर्णपणे चकचकीत आणि स्वच्छ झाली आहे. सेम पद्धतीने बाहेरून पण स्वच्छ होते, मेहनत करायची गरज नाही. कमी मेहनतीमध्ये तुम्हाला भांडी साफ करायची असतील तर या दसऱ्याला तुम्ही या पेस्टचा वापर नक्की करावा, कारण की मी सुद्धा दसऱ्यासाठीच, अ, ही पेस्ट बनवली होती आणि माझ्याकडे जेवढे काही तांब्या पितळेची भांडी होती तेवढी मी या पेस्टने स्वच्छ केली. घरात भरपूर भांडी असतात तांब्या पितळेची आणि दसऱ्याला आपण ती बाहेर काढतो. जरी वर्षभर आपण त्याला मध्ये आधी स्वच्छ नाही केलं तरी चालेल, पण दसऱ्याला सगळेच जण स्वच्छ करतात, त्या पद्धतीने मी पण केले आणि पेस्टचा वापर केला. या मला तांब्याची pitambari, अ, आणण्याची गरज पडली नाही तांब्या पितळेची भांडी घासण्यासाठी. तुम्ही पण या पद्धतीने घरच्या घरी ही pitambari एकदा बनवली तर वारंवार तुम्ही बनवत राहाल, कारण कमी खर्चामध्ये अगदी घरच्या साहित्यात सुद्धा ही की pitambari तयार होते. किचनमधलंच काही साहित्य वापरले, ढोबळमानानं सगळं साहित्य आहे यामध्ये वापरलेलं. अगदीच मेजरमेंट घेऊन पूर्ण साहित्य वापरले असं नाही, पण किती वापरलं आणि बनवली कशी ही, अ, पेस्ट ते पण मी एका सविस्तर पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स लक्षात येतील आणि पेस्ट बनवायची कशी, लावायची कशी, किती वेळ ठेवायची पेस्ट बनवून त्यानंतर त्याचा इफेक्ट येतो किंवा ती भांड्यावर लावून किती वेळ ठेवली पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी व्हिडिओत शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. समोर घंटी आहे बघा, त्यावरही क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून ऑलवर क्लिक केलं की चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्ही इझिली पाहू शकाल, कुठलाच व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. कितीही तांब्याचं भांडं आतूनही खराब असलं आणि बाहेरूनही खराब असलं तरी तुम्ही त्याला सहजरित्या या पेस्टने साफ करू शकता. आतून जर करायचं असेल तर थोडी पेस्ट आतमध्ये भांड्यात टाकायची आणि पाणी टाकायचं, जरा वेळ ते पाणी तसंच मध्ये फिरवून घ्यायचं, पूर्ण भांड्याला लागलं जाईल या पद्धतीने. आणि ही जी पेस्ट आहे भांड्यावर लावता क्षणी सोन्यासारखी भांडी चमकतायत, अगदी नव्यासारखी, कारण तांब्याची भांडी पितळेची भांडी नवीन असताना भरपूर चमक असते त्यावर आणि तीच चमक आहे ती या भांड्यांवर तुम्हाला दिसून येईल. बघा इथे या प्रकारे मी ही भांडी फायनली स्वच्छ केली आणि स्वच्छ केल्यानंतर हे पुसल्यानंतर यावर भरपूर चमक आली अर्ध्या भांड्यावर आणि अर्ध भांडं तसंच आहे जे घासलेलं नाही ते. आता पूर्णच हे भांडं मी घासते, एकदा स्वच्छ करते आणि फायनली तुम्हाला ही दोनही भांडे दा-, दाखवते. जी घागर आहे माझ्याकडे ती पण आणि हे भांडं पण.
कारण ही पेस्ट आहे ती भरपूर इफेक्टिव्ह आहे, बनवायलाही तेवढी सोपी आहे. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळतं कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचला आहे ते. आणि मला ते जाणून घेतल्यानंतर किंवा ती कमेंट वाचल्यानंतर खूप छान वाटतं की आपला व्हिडिओ या या भागामध्ये पोहोचलेला आहे किंवा इथून लोक मला पाहतात, तर ते बघितल्यानंतर मला छान वाटतं. फक्त इतकंच कारण आहे, त्यामुळे व्हिडिओच्या कमेंटमध्ये कुठून व्हिडिओ बघताय ते लिहायला विसरू नका. वेळ आहे व्हिडिओ पूर्ण संपायला, तोपर्यंत नक्की कमेंट करा. दसऱ्यामध्ये पेस्ट बनवणार की नाही ते पण सांगा कमेंटमध्ये. मला तर याचा खूप फायदा झाला आहे आणि याचा रिझल्ट मी तुमच्या समोरच ठेवला आहे, कारण भांडी खराब होत नाहीत तर भांडी चकचकीत होतात. बरेच जण मला कमेंटमध्ये सांगत होते की देव जे आहेत ना, देवांवरती कुंकाचे किंवा अष्टगंधाचे डाग पडतात आणि देव काळसर होतात काला काही वेळानंतर, काही म्हणजे काही टाईमनंतर. तर तसं होऊ नये म्हणून घरच्या घरी काही उपाय सांगा किंवा मग घरच्या घरी काही pitambari वगैरे असेल ते सांगा, जी देवाला आपण वापरू शकतो. तर ही pitambari जी होती किंवा ही पेस्ट आज मी बनवलेली जी होती ती आपण घरीसुद्धा देवाला वापरू शकतो, कारण यामध्ये वापरलेलं साहित्य शुद्ध आहे आणि जे घरामध्ये किचनमध्ये वापरलं जाणार आहे ना तेच आहे. केमिकल विरहित तयार केलेली ही पेस्ट अगदी नॅचरल अशी तयार होते, काही मोजक्या साहित्यात तयार होते, खर्च लागत नाही. पाच ते दहा रुपयात सुद्धा ही पेस्ट कदाचित तयार झाली असेल, पाच रुपयातच म्हटलं तरी चालेल, कारण यामध्ये वापरलेलं सामान जे आहे ते साखर आहे, त्या व्यतिरिक्त अजून दोन तीन साहित्य आहे. चला मग पेस्ट कशी बनवली होती ते पण बघूया. चहाचं पातेलं बरेच दिवसापासून थोडंसं काळसर दिसत होतं बाहेरच्या बाजूंनी, ते पण मी लगेचच याच पेस्टमध्ये धुवून घेतलं, कारण माझ्या जेवढे लक्षात येतील तेवढी भांडी मी हळूहळू काढली आणि या पेस्टमधून स्वच्छ अशी करून घेतली, म्हणजे मला पुन्हा वारंवार स्वच्छ करावं लागणार नाही आणि ही पेस्ट पुन्हा बनवावी लागणार नाही म्हणून. तर फायनली माझं हे पितळाचं जे चहाचं पातेलं होतं ते इतकं छान स्वच्छ झालं आहे की विचारूच नका, एकदम स्वच्छ झालं आहे, एकदम तळाचा बुडाचा त्याचा भाग होता ना तो पण छान झालेला आहे आणि बाहेरून पण पातेलं आतून पण अगदी काळं कुट्ट दिसत होतं, सगळं स्वच्छ झालं. नंतर देव पण होते, जरा वेळ मी पेस्ट देवावर लावून ठेवली आणि नंतर ती हातानेच चोळून घेतली. सौम्य हाताने व्यवस्थित देवांना चोळायचं, कधीच घासणी वगैरे देवांना आपण लावत नाही, त्यामुळे लावायची पण नाही. पेस्ट तयार झाली की वाटीमध्ये थोडीशी पेस्ट बाजूला काढून ठेवायची जी देवाला वापरता येईल, म्हणजे त्यामध्ये जरी दुसऱ्या वा-, उरलेल्या पेस्टमध्ये आपण घासणी भरवली तरी पण आपल्याला, अं, म्हणजे त्या पेस्टचा वापर पुन्हा नाही केला देवासाठी तरी चालेल. अगोदरच चांगली पेस्ट बाजूला ठेवायची. एकाच तयार केलेल्या पेस्टमध्ये तांब्याची भांडी, पितळेची भांडी, देवसुद्धा साफ होतात. देवाच्या मूर्त्या साफ करणं खूप कठीण जातं, कारण डिझाईन असते आतमध्ये भरपूर, अ, काळपटपणा थर सा-, साचलेला असतो. तर ही मूर्ती असते कोणतीही असू द्या कुठल्याही देवाची, तर ती देवाची मूर्ती वेळोवेळी साफ झाली ना तर मग हे असे काळपट डाग पण देवीच्या, देवाच्या मूर्तीवर पडत नाहीत. तर सांगितलेल्या पद्धतीने बनवा ही पेस्ट. मी काय केलं आहे, जे छोटंसं पाच रुपयाला आपल्याला पॅकेट मिळतं लिंबू सत्वाचं किंवा मग त्याला सायट्रिक ॲसिड म्हणतात, तर ते मिळतं ना, ते घ्यायचे आणि यामध्ये टाकायचे. साधारण दोन चमचे किंवा तीन चमचे भरेल ते चमच्याने मोजलं तर.
तीन चमचे यामध्ये साखर पण टाकायची आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये आणखीन एक किचनची गोष्ट टाकतोय, ती म्हणजे मीठ टाकायचं आहे. मीठसुद्धा cleaning साठी खूप चांगले आणि साखरसुद्धा आहे. साखरामुळे भरपूर छान अशी चमक येते. साखर आणि मिठाचं रिॲक्शन जेव्हा होतं आणि त्यामध्ये सायट्रिक ॲसिड असतं त्यावेळी भांडी खूप छान असं सोल्युशन एक तयार होतं आणि या सोल्युशनचाच वापर आपण करतोय, पण त्या पेस्टच्या फॉर्ममध्ये आपण त्याला बनवलेलं आहे. अगदी सोल्युशन जर केलं ना तर काय होतं, ते लावता येत नाही भांड्यांना, म्हणून त्याच्यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये कोणतं तरी पीठ ॲड करायचे किंवा मग चाळण असताना भांडी घासण्यासाठी वापरू शकतात. म्हणजे जे गव्हाचं पीठ असतं त्याचं चाळण निघतं आणि ते चाळण फेकून देण्याऐवजी जर दीड वाटी चाळण यामध्ये तुम्ही टाकलं तर नक्कीच भांडी घासायला खूप मदत होते आणि चाळण फेकून देण्याऐवजी वापरही होतो, बाइंडिंग छान येते या पेस्टला. आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असलेली halad आपल्या या पेस्टमध्ये ॲड करणं गरजेचं आहे, त्यामुळे यामध्ये मी अर्धा चमचा halad देखील टाकली आहे. भांडी खूप जुनी असतात, त्यावर धूळ, चिकटपणा असे लेअर भरपूर बसलेले असतात. कितीही आपण त्याला प्लास्टिक पिशवीने कवर केलेला असू द्या किंवा मग काही असू द्या, पण ती भांडी चिकट आणि तेलकट तुम्हाला दसऱ्यामध्ये दिसून येतीलच. तर ती भांडी स्वच्छ करायला या पेस्टचा वापर होणार आहे, त्यामुळे मेहनत न करता फक्त पेस्ट बनवा आणि भांडी घासा, काहीच मेहनत लागणार नाही तुम्हाला. तांब्या पितळेची भांडी तुम्ही घासली आहेत हे जाणवणार सुद्धा नाही. दहा ते पंधरा मिनिटात कितीही भांडी घासून होतील. भरपूर पाण्याखाली छान धुवून घ्यायची. आतून भांडं घासायचं बाकी आहे, त्यामुळे आतमध्ये तुम्ही तेवढं लक्ष देऊ नका, दुर्लक्ष करा. भांडी बाहेरून किती स्वच्छ निघालेत बघितलंच असेल. देवाच्या मूर्त्या पण स्वच्छ निघालेल्या आहेत, एकदम नव्यासारख्या चमकतायत. आधी अशा होत्या, नंतर या मूर्तीवरचा काळपटपणा, तेलाचे डाग किंवा मग अष्टगंध कुंकू लावून जे काळपट मूर्त्या होतात तर त्या पूर्ण नाहीशा होतात, म्हणजे चकचकीत तयार होतात. फायनली मूर्त्या अशा झालेल्या आहेत. पंचारती माझी काळी झाली होती ती पण स्वच्छ झाली. व्हिडिओ जर असं युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर महिलांनी नक्की शेअर करावा सगळ्या मित्रपरिवारासोबत, जेणेकरून सगळ्यांपर्यंत हा पोहोचेल दसऱ्यापर्यंत आणि सगळ्यांना याचा फायदा घेता येईल. घरच्या घरी pitambari महिला तयार करू शकतील आणि सगळ्यांनाच पैशांची पण बचत करता येईल. आता दसऱ्यामध्ये सगळ्यांनाच पितळेची भांडी घासायची असतात. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.